होतं 4 दिवस साधारणतः ताप, त्यामुळे बाहेर आलोच नव्हतो. आज ह्यांना शनिवार असल्यामुळे थोडंसं बाहेर आलेलो आहोत. हा का? हा हा ये, हे बघा ओवी. ओशांग मला ताप होता. कसं होता? ताप आलेला ओवीला. कुठे जायचं? काका. आणि ही आहे आमची ट्रेनिंग स्कूलची गाडी. ही आहे आमची स्विफ्ट, ती तिकडे आहे इंडिका आणि आता मी ज्याच्यातनं आलो ती वॅगनर. तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा आणि प्लीज म्हणजे थोडंसं आता कसे फिरायला आलेलो आहोत, आज कोणते कुठे कुठे जाणार आहोत ते लाईव्ह पहा. आ पिलू, काका नाहीये बाबा, काका गेला घरी गेला शिर्कीला. हा
अण्णा आणायला गेला असेल.
हा, कुठे जायचं पिल्लू? हे बघा ओवी जाऊ जाऊ काकाकडे म्हणते, पण काकाच नाहीये. हा काकाचं घर आहे, म्हणजे आमच्या माझ्या दिराचं घर आहे हा. पिल्लू, शिशी शिशी. हे पहा आता इथे ओवीला समुद्रावरती घाण वाटते, पण इथे नाही, इथे चिखलामध्ये असं खेळायला खूप आवडतं. आणि इकडे हा आमचा ट्रेनिंग स्कूलचं ऑफिस आहे, जिथे असं ट्रेनिंग मुलांना इथे शिकवलं जातं आणि ट्रेनिंग स्कूलसाठी बाहेर जातं. हा बेटू येतेश? हा या या. अरे वा. आणि ही एक आहे आमची वॅगनर, जी आत्ताच नवीन घेतली ट्रेनिंग स्कूलसाठी, ती एक आहे. म्हणजे 3 गाड्या सध्या जॉईंट आहेत आमच्या ट्रेनिंग स्कूलसाठी. कुठे पिल्लू? काका नाहीये घरी, काका गेला बाहेर फिरायला गेला. हो जाऊया जाऊया. आणि इकडे पहा आमच्या इथे इथे हॉटेल आहे एक समोर, प्रशस्त गार्डन हॉटेल. हा जाऊया. तुम्हाला जर लाईव्ह मध्ये माझ्याशी काही बोलायचं असेल तर प्लीज मेसेज करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि प्रोत्साहन तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन मिळतो करण्याचं, नवीन व्हिडिओ बनवण्याचे. तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोच होतील. आणि आम्ही नवीन असल्यामुळे यूट्यूबवर आम्हाला मग बघत नाहीत कोण, मग आमचे व्हिडिओ कसे पूर्ण पुढे जाणार. इतके छान छान व्हिडिओ करून सुद्धा जर व्ह्यूज आले नाही तर करण्यासाठी काहीच मिळत नाही. हो जाऊया. हो हे आता इकडे आम्ही झाडं जी लावलेली आहेत ती साधारणतः 7 ते 8 वर्षापूर्वी मी लावली होती. खूप आवडीने अशी लावलेली आहेत. हा पहा काव्य. आणि तुम्हाला दाखवतो मी ट्रेनिंग स्कूलचं आमचं ऑफिस. इथे गाड्या लावलेल्या आहेत ट्रेनिंग स्कूलच्या.
ओ पप्पा कुठे गेले? पप्पा बघूया आपण, इकडं बघूया. चला. नाहीये. हा नाही, चप्पल सी नाही. मग आतून चल, आतून चल, चल आतून. हे बघ, इकडे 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 इकडे. हा या जवळ. ओवी थोडी आजारी असल्यामुळे ना जास्त राहत नाहीये आज. हा आहे आमचा Samarth motor training school Pen office.
दादा
ओ इकडे मुलांना शिकवलं जातो आणि इथे सिग्नल दाखवतात. तुम्हाला दाखवते लावून लाईट. आ कुठे जातेस पप्पांकडे? शी. नाही नाही, सँडल घातलेत, सँडल घातलेत. शी. काय काढू पिल्लू? ओय लाईट गेली. हा हे पहा, इथे सिग्नल दाखवत. हा ये, काढू चप्पल. थांब हा, चप्पल हो काढते काढते, चप्पल काढते. या. हो दा. हा झालं. इकडे सिग्नल दाखवले जातात, कुठे थांबायचं, कुठे नाही थांबायचं, कुठे थांबून राहायचं, कोणाचं आहे हे. ग्रीन लागला, लाईट लागल्यानंतर कुठे जायचं, जे सिग्नल असतात ते शिकवले जातात इथे. ह्याच्या आतमध्ये जे तुम्हाला नाव दिसत नाहीये, समर्थ मोटर ट्रेनिंग स्कूल. इकडे सगळ्या वस्तू म्हणजे जे काय हे असतं गाडीचे पार्ट, त्याचे तुम्हाला इथे शिक्षण मिळतं. ओवी, ओवी हे बघ अभ्यास, हा बघ अभ्यास, हा घे, हा घे खडू घे, हा घे खडू, हा बघ इथे इथे, हा बघ खडू. तिने चप्पल काढा सांगितली. हा इथे खडू. हा आ पप्पा पुसताय, ते घाण झालं ना. हे बघ. हा छान. आणि ओवीला खडू देऊ इथे? हा देते. हा हा इथे लिहायला देऊ खडू? नको, मग आपण बाहेर आपण खडू घेऊया. हा नाही. पप्पा दाऊ. हे बघ, हे बघ, लाईट बघ कशी लागतायत आपले. हा कसे लाईट लागतात? अजून एक लागणार लाईट. लागतायत ना लाईट? हा लागली light. Green light go go, red गाडी स्टॉप स्टॉप.
पप्पा
पप्पा येतात. आपण बाहेर जायचं? चल बाहेर जाऊया. नको इथे नको, इथे घाण झालंय. थांब, दादा काय करतो बघू आपण. काका आला का पाहायचं? काका आला, काका आला बघूया. काका आला, काका आला का बघूया. आतमध्ये घाण झालं पिल्लू. जाऊया, जाऊया. हो, जाऊया. थांब, पप्पा येऊ दे. इथं पप्पा लादी पुसतायत. हो, जाऊया, जाऊया. हे बघ, इथं हॉटेलमध्ये जाऊया आपण. हॉटेलमध्ये हॉटेल आहे बघ इथे आपल्या इथं. हॉटेल कुठलं आहे दाखवा. हॉटेल कुठलं आहे इथे? इथे हॉटेल कुठलं आहे दाखवा हॉटेल. हा पहा, इथे हॉटेल किती छान लाईट लागली. जाऊया, जाऊया. जाऊ. हा इकडे जो जातो ना तो आमच्या बोरगावला लोक अशी फिरायला जातात खूप. हो, जाऊया. चला, तुम्हाला आजचं लाईव्ह आवडलं का? आवडलं असेल तर नक्की शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. हो, चल.
अडकली गाडी.